मी प्रसादाचा शिरा करत आहे. इकडं दूध तापत ठेवलंय, इकडं तुपात जरासा रवा भाजायचा चालू आहे.
हा साहेब.
आमच्या झाडाची कैरी, आमच्या काढली पहिली कैरी काढल्या.
पाच पॉईंट पाच झाले ते.
अजून बी हे व्हायचे, कोय धरायचे त्याला.
पूर्वी केलेलं आहे म्हणताय काय? बर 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 पाच पॉईंट पाचचं एन बी त्यातले
ही डाळीची चटणी करणार आहे.
दोन काढायचे काय?
एवढ्या मिरच्या.
चालेल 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 करतो. हं? सकाळी नाही होणार, दुपार दुपारपर्यंत होईल, सकाळपर्यंत नाही होणार, कारण आता सगळं बंद आहे, ग्राइंडिंग वगैरे पार्टी. सकाळी आल्यानंतर प्रोसेस करतो ते होईल. ते काय छोटं हे आहे, होऊन जाईल, काय प्रॉब्लेम नाही. हं? दोन करायला हं? कुठे गेले नाही?
ते आता कैरी, कच्ची कैरी, साखर, हरभऱ्याची डाळ, मीठ हे सगळं आता मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. आता हा साने गुरुजीतला आजी आजोबांचा डबा आहे. ही डाळीची चटणी, कांदे भजी केलेली आहे. होळीचं जेवण आहे. होळी रे होळी पुरणाची पोळी. ह्या चपात्या आहेत, ह्या दोन पोळ्या आणि ही बटाट्याची भाजी. दोघांचं आहे जेवण. भात आमटी ते खात नाही शुगरमुळं. होलिका पूजनाचा संपूर्ण व्हिडिओ माझ्या दुसऱ्या चॅनलवर पाहता येईल तुम्हाला. त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. नक्की पहा की आम्ही कशा पद्धतीने होलिका पूजन करतो.